श्रावण महिन्यात मटन चिकन का खाऊ नये? खाल्लं तर काय होतं? पहा शास्त्रीय कारण. श्रावण महिन्यासाठी काही नियम सांगण्यात आले आहेत, त्यामुळे भगवान शंकराची कृपा होऊ शकते. त्यातलाच एक महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजे या महिन्यात मांसाहार न करण्याचा. त्यामागे धार्मिक कारण तर आहेतच, पण शास्त्रीय कारणही आहेत. उत्तर भारतीय पंचांगानुसार उत्तर भारतात 22 जुलै रोजी श्रावण महिना सुरू झाला आहे. महाराष्ट्रात दक्षिण भारतीय पंचांग प्रचलित असून महाराष्ट्रात 5 ऑगस्ट रोजी श्रावण महिना सुरू होणार आहे. उत्तर भारतीय पंचांगामुळे पौर्णिमांत महिने असतात, म्हणजेच पौर्णिमा हा महिन्याचा शेवटचा दिवस असतो. आपल्याकडे प्रचलित असलेल्या पंचांगात अमावस्यांत महिने असतात, म्हणजेच अमावस्या हा महिन्याचा शेवटचा दिवस असतो. त्यामुळे हा फरक पडतो. श्रावण महिना हा व्रतवैकल्यांचा महिना असतो. हा भगवान शिवशंकराची उपासना करण्याचा महिना असतो. या महिन्यात मांसाहार वर्ज्य केला जातो. त्यामागे धार्मिक कारण तर आहेतच, पण वैज्ञानिक कारणही आहेत. त्याबद्दल जाणून घेऊया. उत्तर भारतात श्रावण महिना सुरू झाल्याने सर्व शिवमंदिरांमध्ये गर्दी दिसत आहे.
कावड खांद्यावरून वाहून नेऊन नद्यांच्या पवित्र पाण्याने शिवशंकरांना अभिषेक केला जात आहे. श्रावणी सोमवारसह या महिन्यात अन्यही अनेक व्रतवैकल्य असतात. श्रावण महिन्यात तामसी भोजन करण्यास मनाई आहे. त्यात लसूण, कांदा, वांग, हिरव्या भाज्या यांचा समावेश होतो. या कठीण नियमांचं पालनही अनेकांकडून केलं जातं. काही जण श्रावणात दूध, दही देखील खात नाहीत. श्रावण महिना पावसाळ्यात येतो. नुकताच ऋतू बदललेला असतो, त्यामुळे शरीरावर परिणाम होत असतात. या काळात आपली पचनशक्ती आणि रोगप्रतिकारशक्ती कमी झालेली असते. त्यामुळे आजारपण लगेच येतं. संसर्ग लगेच होऊ शकतो. मांसाहारापेक्षा आहार पचवणं जड जाऊ शकतं. त्यामुळे ते अन्न आतड्यांमधून कुजू लागतं. त्यामुळे साहजिकच गंभीर विकार होऊ शकतात. त्याशिवाय पावसाळ्यात अनेक जीवांचा प्रजननाचा अर्थात ब्रीडिंगचा काळ असतो. त्यामुळे त्यांच्या शरीरात या काळात अनेक हार्मोनल बदल होत असतात. या काळात मांसाहार करणं नुकसानदायक ठरू शकतं. त्यामुळे आरोग्याची मोठी हानी होऊ शकते. त्यामुळे श्रावण महिन्यात सात्विक, सहज पचणारा हलका आहार घेतला पाहिजे.
माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सर्वांना श्रावण महिना सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा जावो. सर्वांना श्रावण महिन्याच्या हार्दिक शुभेच्छा. Thank you.